महायुतीकडून राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि नांदेडच्या अजित गोपछडे यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर शिंदे गटाकडून मिलिंद देवरा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उद्या हे सर्व उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत. भाजपनं अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडे यांचं नाव जाहीर केल्यामुळे नारायण राणे आणि पंकजा मुंडेंचा पत्ता कट झाल्याचं स्पष्ट होत आहे. नारायण राणेंना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाण्याचीही शक्यता आहे.
की आपली निवड केली असावी?
मलाही माहिती नाही, पण मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये भरपूर काम केलं. भारतीय जनता पार्टीच्या वैद्यकीय आघाडीचं सातत्यानं 3 टर्म मी प्रमुख होतो. माझ्यासोबत डॉक्टर व्यंकी रघुवानी जे आहेत ते पण थॅलेसिमियामध्ये काम करतात. असे आमच्याकडे खूप मोठे, आम्ही जवळपास 2,500-3 हजार डॉक्टर्स कोरोनाच्या काळामध्ये आम्ही काम करत होतो. मग हेल्पलाईन उभी केली होती आणि धारावीसारख्या झोपडपट्टीमध्ये आम्ही वैद्यकीय सेवा दिली होती. मुंबईपासून ते चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत आम्ही एक chain of doctors, pharmacist, chemist, dentist, paramedical अशी व्यवस्था उभी केली होती आणि त्या माध्यमातून ते जे पुण्यकार्य आहे ते आम्हाला करायला मिळालं.
बरोबर. आपण ओबीसी समूहातून येता. सध्या महाराष्ट्रातली सगळी जी सामाजिक समीकरणं पाहिली तर ओबीसींचा एक वेगळ्या प्रकारचा लढा सुरू आहे. कुठे ना कुठे वाटतं की या पार्श्वभूमीवर देखील हे जे काही उमेदवारी जाहीर केल्या त्यात हे सगळं सामाजिक समीकरण भाजपने बांधलेलं आहे?
मी हिंदुत्ववादी विचारातून आलेलो आहे. मी या पार्टीमध्ये कधी जातपात कधी मानली नाही. मी 18 पगड जातीच्या कार्यकर्त्यांमध्ये राहतो. मी सगळ्या जातीच्या कार्यकर्त्यांसोबत मी काम केलेलं आहे. त्यामुळे मी असं कधी जातीच्या आधारावर भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं नाही. मी सुरुवातीला स्वयंसेवक होतो, त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आलो. पण जेव्हा करत असताना कुठलाही जातीचा लवलेश न ठेवता दीन, दलित, पीडित, शोषित, आदिवासी, वनवासी यांच्यासोबत खेड्यापाड्यामध्ये जाऊन काम करायची माझी पद्धत आहे. त्यामुळे मी जातीच्या आधारावर कधीच राजकारण केलेलं नाही.
धन्यवाद सर ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पेडामकरचा देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, मुंबई.